तुझ्यासवे शतजन्मीचे नाते. आबासाहेब लहान असताना तुम्ही त्यांच्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड कधीच कशानेच होऊ शकत नाही. तरीही आमच्या कृतज्ञतेची पावती म्हणून हा निर्णय घेतलाय मी आणि पावनीने. खरं तर पावनीचीच कल्पना आहे ही. या हॉस्पिटलला मोठ्या आजीसाहेबांसोबत तुमचंही नाव असेल. तो म्हणाला. आता पुढे. आक्कासाहेबांच्या खोलीत जाऊन विक्रांतला बराच वेळ झालेला, तरीही तो परत आला नव्हता म्हणून आजीसाहेबांच्या जीवाची घालमेल सुरू होती. नेमकं तिथे काय घडलं असेल हा विचार करून. पावनीने त्याला काही सांगितलं नसेल याची त्यांना पूर्ण शाश्वती होती. तरीही तिच्या उतरलेल्या चेहऱ्याचं सध्या एकमेव कारण असू शकतं हे ओळखणं त्याच्यासाठी काही अवघड काम नव्हतं. तो आजीसाहेबांना जाब वगैरे विचारायला तर गेला नसेल ना, या विचारानेच धडकी भरली. काहीतरी बोलून वाद नको वाढायला असं वाटत होतं, सकाळचं आबासाहेबांचं बोलणं ताजं असताना. सकाळी सुद्धा नाश्त्याच्या टेबलवर अक्कासाहेबांनी उशिरा उठण्यावरून पावनीला जो काही टॉन्ट मारला तेव्हा सुद्धा काहीतरी बोलणार होता तो. ते तर आबासाहेबांनी डोळ्यांनी त्याला शांत केलं म्हणून गप्प बसला. आबासाहेबांचं आणि अक्कासाहेबांचा भाऊ बहिणीचं नातं होतं. हक्क होता दोघांचा एकमेकांवर. एकमेकांच्या गोष्टी पटल्या नाही तर त्या बोलण्याचा, कारण विचारण्याचा. असं असताना पावनीच्या बाबतीत त्या जे काही बोलल्या तरी विक्रांतने त्यांना त्याच शब्दात बोलून त्यांचा अपमान करू नये. तसं झालं तर आबासाहेबांना ते पटलं नसतं. एवढ्या वर्षानंतर दोघांच्या नात्यामध्ये वितुष्ट यायला नको होतं. आबासाहेबांचं बोलणं एका बाजूला आणि विक्रांतचं दुसऱ्या बाजूला. विक्रांतच्या तोंडून ते ऐकून अक्कासाहेब पाहतच राहिल्या. मघा ज्या मुलीला आपण एवढं बोललो तिने आपल्याबद्दल असा विचार करावा? क्षणभर त्यांना स्वतःच्या विचारांचं वाईटही वाटून गेलं. पण म्हणतात ना, माणसाचा मूळ स्वभाव सहजासहजी सुटत नाही. स्पेशली जर कुणाविषयी पूर्वग्रह दूषित विचार असतील तर. पावनीचा चांगुलपणा एवढ्या सहजासहजी मान्य करणारच नव्हत्या त्या. किंबहुना त्यांना तो मान्यच करून घ्यायचा नव्हता. त्यांनी डोळ्यातलं पाणी पुसलं आणि हसून विक्रांतच्या हातावर थोपटलं. बायकोवर भलतंच प्रेम आहे बघ तुझं. अगदी स्वतःचे विचारही तिच्या नावाने करतोय. बाहेरून आलेल्या मुली आपल्या सासरच्यांचा एवढा विचार करतील शक्यच नाही. आणि मी तर पडली लांबची. पण असोत, तू हा विचार केला हेच खूप आहे माझ्यासाठी. माझ्या सख्ख्या लेकरांना जे सुचलं नाही ते बोलून दाखवलंस तू. त्यातच भरून पावले मी. त्यांच्या आवाजात एक प्रकारचं दुःख होतं शेवटचं वाक्य उच्चारताना. कदाचित त्यांना विश्वास बसणार नाही याची विक्रांतलाही कल्पना होती. त्यांचा स्वभाव ओळखून होता तो. अक्कासाहेब, अहो खरंच, पावनीनेच बोलून दाखवलं मला हे. मला तर सुचलंही नसतं, प्रामाणिकपणे मान्य करतो. पण जेव्हा तिला तुमच्याबद्दल कळलं ना तेव्हा ती स्वतःहून म्हणाली हे. त्यांना अजूनही विश्वास नव्हता. कदाचित त्यांच्याकडे पाहून विक्रांतने पुन्हा बोलायला सुरुवात केली.
अक्कासाहेब, हे लग्न तुम्हाला पटलं नाहीये, माहिती आहे मला. पावनीही तुम्हाला विशेष आवडलेली नाहीये. तिचं वागणं बोलणं हे नाटकी वाटतं तुम्हाला, बरोबर ना? त्याने अक्कासाहेबांच्या डोळ्यात पाहत विचारलं. त्यात त्यांच्या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट होकार लिहिलेला होता. विक्रांत, जगाचा अनुभव जास्त आहे मला. तू कदाचित तिच्या प्रेमात आंधळा झालाय, पण दोन दोन सुनाचा अनुभव आहे माझ्या पाठीशी बेटा. सगळ्याच जणी काही माधवीसारख्या नसतात, आतून बाहेरून एक असणाऱ्या. या मुली असंच गोड गोड बोलून सुरुवातीला तुम्हाला जिव्हाळा लावतील, आपलंसं करतील आणि मग एका झटक्यात तोडून निघून जातील. हे बघ, तू मोठा आहेस. नर्मदा, आबा, विराज यांची जबाबदारी आहे तुझ्यावर. उद्या जर तू तुझ्या बायकोच्या बोलण्यात येऊन त्यांच्याकडे पाठ फिरवली तर तुझ्याशिवाय कोणी नाही आहे रे त्यांचं. या वयात जे दुःख माझ्या वाटेला आलं ते त्यांच्या नशिबी नको. बोलून अक्कासाहेबांनी एक श्वास घेतला. त्याला वाटलं पावनीवरचा वरवर राग आहे त्यांना, कदाचित त्यांच्या पसंतीने किंवा त्यांना न कळवल्याने लग्न झालंय म्हणून. पण तसं नव्हतं. तिच्याविषयीच्या नकारात्मक विचारांची पाळंमुळं तर अगदी खोलवर रुजली होती अक्कासाहेबांच्या मनामध्ये. अक्कासाहेब, तुम्हाला असं का वाटतं की पावनी हे घर तोडेल? अहो उलट एक वेळ माझ्यावर डाऊट घ्या तुम्ही, पण पावनी ती कधीच नाही वागणार असं. या घरासाठी, या घराला एकत्र ठेवण्यासाठी अगदी काहीही करायला तयार होईल. काहीही. कारण या घरातल्या लोकांना आपलं मानते ती. पैशांचा मोह नाहीये तिला. ज्या परिस्थितीत आमचं लग्न झालंय ना, खूप मोठी संधी होती तिच्याकडे खरं तर मला हवं तसं झुकवायला, पण तिने तसं काही केलं नाही. इथे असलेल्या सुखसोयींच्या उपर तिने इथल्या लोकांचं प्रेम निवडलं. तुम्हाला तिच्या डोळ्यात दिसत नाही का खोटेपणा जाणवतोय? अक्कासाहेब, मान्य आहे, तुमचे अनुभव खूप चांगले नाहीयेत नात्यांबद्दल, आणि पावनीचंही तसंच काहीसं आहे. तिचे आई वडील ती खूप लहान असताना सोडून गेले आणि ज्या आत्याकडे ती राहिली तिथली परिस्थिती तिच्यासाठी नरकापेक्षा कमी नव्हती. पण तरीही आयुष्यात आलेल्या या नव्या नात्यांकडे सकारात्मक पाहिलं तिने. अक्कासाहेब बऱ्याच अंशी सुन्न झालेल्या विक्रांतचं हे रूप पाहून. खरंच बदलला होता तो. नाहीतर त्याने एवढं शांतपणे समजावून सांगणं शक्यच नव्हतं. कदाचित हाच खरा विक्रांत होता जो पावनीच्या सहवासांमुळे सगळ्यांना लाभला होता. नाहीतर आधीच्या विक्रांतने हे त्यांना एवढं समजावत बसण्याचे कष्ट घेतले नसते. त्याने तर स्वतः पावनीला त्यांच्या टोमण्यांना सडेतोड उत्तर द्यायला सांगितलं होतं. पण त्याला पूर्ण गॅरंटी होती तिच्याबद्दल, ती त्यांना कधीच उलटून बोलणार नाही. तुमचा विश्वास बसणार नाही, पण तुमच्याबद्दल मला आजीसाहेबांना, आबासाहेबांना अगदी स्वतःहून विचारलं तिने. तुम्ही आबासाहेबांचा सांभाळ केला म्हटल्यावर तर तुम्हाला न भेटताही आदर तयार झाला तुझ्या मनात तुमच्याविषयी. माफ करा, पण तुमच्या स्वभावाबद्दल आम्ही सांगितल्यावरही सगळ्यांप्रमाणे स्वतःचं मत न बनवता काय म्हणाली माहितीये ती? अक्कासाहेब जे काही वागतात ना तो फक्त वरवरचा पापुद्रा आहे, आतून नाहीये ते तशा.
फणसासारख्या आहेत बघा. वरून कडक आणि आतून मऊशार. कसं असतं ना, माणूस एखाद्यासाठी खूप मन लावून करतो, पण त्या बदल्यात जेव्हा त्याला उपेक्षा आणि अवहेलना मिळते तेव्हा त्या माणसाचा समज होतो की आपल्या अवतीभोवतीचं जग असंच आहे, कोरडं, स्वार्थी. त्यांना कितीही जीव लावा, आपल्या कामापुरतं तुम्हाला वापरतील आणि मग देतील सोडून. अशा वेळी चांगल्या माणसावरही विश्वास ठेवायची इच्छा होत नाही. प्रेमाची भाषा कुणाला कळत नाही म्हणून मग धाक, दगदग, वचक अशा शब्दांचा सहारा घ्यावा लागतो. पण माणसाचं मन प्रेमाने जिंकता येतं अक्कासाहेब, आणि हे मला पावनीकडून समजलं. मी हे सगळं तुमच्याशी बोलतोय कारण तुम्हाला मनापासून आपलं मानतो मी. माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. पावनीविषयी तुमच्या मनात जे काही गैरसमज असतील ना तर ते प्लीज काढून टाका. तो अगदी हात जोडून म्हणाला. तेवढं बोलून त्यांच्या हातावर थापटून तो त्यांच्या रूममधून बाहेर आला. तो गेल्यावरही अक्कासाहेब मात्र त्या दिशेने पाहत होत्या. त्यांच्या मनातल्या भावनांचं, विचारांचं अचूक चित्र काढलं होतं पावनीने. तिचे विचार ऐकून आरसा दिसला होता त्यांना स्वतःचाच. तो बाहेर आला तर पावनी तयार होऊन त्याचीच वाट पाहत होती. आजीसाहेबांसोबत आणि आबासाहेबांसोबत काहीतरी बोलत बसलेली आणि चार्लीचं नेहमीप्रमाणे तिच्या आजूबाजूला खेळणं, घुटमळणं सुरू होतं. त्याला कधी चार्लीचा हेवा वाटायचा. जेव्हा मनात येईल तेव्हा तिच्या कुशीत शिरायचा तो. वेळेचं बंधन नसायचं त्याला. त्याने दुरूनच तिच्याकडे पाहिलं. निंबू कलरचा अनारकली ड्रेस खूप खुलून दिसत होता तिच्या अंगावर. त्या रंगाचं रिफ्लेक्शन होतं की काय माहिती, पण तिची सोनेरी कांती अजूनच चमकल्यासारखी वाटत होती. तो अक्कासाहेबांच्या खोलीत आहे ऐकल्यावर तिला धडकीच भरली. दुपारी जे काही झालं ते पुरे होतं आता. पुन्हा त्याने काहीतरी बोलून वाद वाढवू नये तिने म्हणून मनातल्या मनात देवाला हातही जोडले. आजीसाहेब, तुम्ही नक्की यांना काही सांगितलं नाहीये ना? तिने आजीसाहेबांना विचारलं. नाही ग, मी काहीच नाही बोलले. पण तोच म्हणाला त्यांना भेटून येतो. तेवढ्यात तिचं लक्ष समोर गेलं तर तो तिच्याकडेच एकटक पाहत होता. त्याने ज्या नजरेने तिच्याकडे पाहिलं तिची नजर आपोआप खाली झुकली. आबासाहेब, हे डॉक्युमेंट्स. हॉस्पिटलच्या नावात जरासा बदल आहे. पावनीची कल्पना आहे ही. त्याने त्या तिघांजवळ येत डॉक्युमेंट्सची दुसरी कॉपी आबासाहेबांच्या हातात दिली. आबासाहेबांनी चष्मा लावत त्यावरचं पहिलं पान वाचलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर पावनीविषयीचं कौतुक चारपट वाढलं. काय आहे हो? काय आहे ते? आजीसाहेबांनी विचारलं. त्यावर विक्रांतनेच उत्तर दिलं. आजीसाहेब, हॉस्पिटलला मोठ्या आजीसाहेबांसोबतच अक्कासाहेबांचंही नाव असेल. पावनीनेच सांगितलंय. त्याप्रमाणे डॉक्युमेंट्स रिव्हाइज करून घेतले आहे मी. सदा सुखी रहा बेटा. एवढेच शब्द त्यांच्या तोंडून बाहेर पडू शकले त्या क्षणी. निघा तुम्ही, उशीर होईल नाहीतर तुम्हाला. त्या विक्रांतकडे पाहत म्हणाल्या. आजीसाहेब आबासाहेबांचा निरोप घेऊन ते दोघेही निघाले.
गाडीत बसल्यावर ती बाहेर पाहत होती आणि तो तिच्याकडे. ड्रायव्हरला सोबत नव्हतं घेतलं त्याने. आज स्वतःच ड्राईव्ह करत होता आणि ड्राईव्ह करता करता अधामधात तिच्याकडे लक्ष. गाडी चालवता चालवता तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होता. मागच्या काही दिवसांमध्ये गाल जरासे वर आले वाटले तिचे. नाहीतर त्याच्या आयुष्यात आली तेव्हा कशी तब्येत होती तिची. गोऱ्यापान गळ्यावर ते काळे मणी आणि मधोमध असणारं ते हिऱ्याचं पेंडंट अगदी शोभून दिसत होतं. भांगेतलं कुंकू, कपाळावरची छोटीशी टिकली, चेहऱ्यावर नावालाच केलेला मेकअप, सगळंच अद्भुत. तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि भांगेतलं कुंकू या दोन्ही गोष्टी त्याला हल्ली फार आवडायला लागल्या होत्या. कारण त्या दोन्ही गोष्टींवर त्याचं नाव कोरलं होतं. तो तिचा आहे आणि ती त्याची, या सगळ्याचं सगळ्यात मोठं प्रमाण होतं या दोन्ही गोष्टी म्हणजे. सिग्नलवर गाडी थांबली त्यावेळी तो तिच्याकडेच बघत होता. तिने वळून बघितलं. असं काय बघताय? तिचा प्रश्न. बघतोय की देव किती मेहरबान आहे माझ्यावर. गोड हसत त्याचं उत्तर. तिच्या नजरेत पुन्हा प्रश्नचिन्ह. याचा अर्थ काय? त्याने तुला जे पाठवलंय माझ्या आयुष्यात. शब्द आणि डोळ्यातले भाव दोन्ही प्रामाणिक होते. तुम्हाला असं नाही वाटत का की तुम्ही जरा जास्तच तारीफ करता हल्ली माझी? एवढी तारीफ केली ना तर बायको डोक्यावर बसते, मिऱ्या वाटते. ती गालात हसून बाहेर पाहत म्हणाली. सिरियसली? आणि डोक्यावर बसणारी बायको असं स्वतः सांगते पण का की माझी तारीफ करू नका हं, नाहीतर मी डोक्यावर बसेल तुमच्या? त्याने हसून विचारलं. त्यावर तिलाही हसू आलं. हो, सांगते अशी, माझ्यासारखी बायको असेल तर. ठीक आहे, तुझ्यासारखी बायको असेल तर काहीही चालेल मला. तो तिच्या हातावर हलकेच आपले ओठ टेकवत म्हणाला. माझ्यासारखी? I mean तूच. विक्रांत, काय आहे? गाडीत आहोत आपण, लोक आहेत आजूबाजूला. त्याने असे तिच्या हातांवर ओठ टेकवले म्हणून तिने डोळे मोठे केले. Who cares? त्याचं खांदे उडवत उत्तर. पावनी, तू खुश आहेस ना? त्याने अचानक विचारलं. त्यावर तिने त्याच्याकडे पाहिलं. जगात माझ्या एवढं खुश आणि नशीबवान कोणीच नसेल. माझ्या नशिबाची मला दृष्ट नको लागायला म्हणून रोज देवाकडे हात जोडते मी. ती मनापासून खुश होती म्हणून क्षणाचाही विलंब न करता तिने उत्तर दिलं. तिच्या उत्तराने त्याच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. दोघेही हॉटेलला पोहोचले. तिकडे बसूया? प्रायव्हेट केबिनपेक्षा बाहेर मोकळ्या हवेत बसायची इच्छा झाली तिची. हिरवळ, आजूबाजूची झाडं, कारंजे सगळंच मनमोहक होतं. As you wish, I am at your service, म्हणत तो तिला हात धरून त्या बाजूला घेऊन गेला. त्या हॉटेलला त्याची मेंबरशिप असल्याने त्याने बोट ठेवला तो टेबल मॅनेजरने अगदी मिनिटात रेडी करून दिला.
चेअरवर बसून ती कुतूहलाने इकडे तिकडे पाहत होती. काल ज्या हॉटेलमध्ये पार्टी होती तशासारखंच हॉटेल होतं हे. अगदी प्रशस्त, मोठं. इंटेरियर तर काही बघायलाच नको. काय खायचंय तुला? ऑर्डर कर. त्याने मेनू कार्ड समोर ठेवलं. त्यातले रेट्स पाहून तर तिचे डोळे बाहेर यायचे बाकी होते. किती किती महाग आहे इथे सगळं. ही साधी पनीरची डिश, राईस एवढं महाग. अहो यात तर महिनाभर बाहेर हॉटेलमध्ये जेवू शकतो आपण. तिच्याने राहावल्या गेलं नाही आणि ती बोललीच. तू फक्त त्या मेनू कार्डची डावी बाजू चेक कर. उजव्या बाजूकडे लक्ष द्यायची गरज नाहीये तुला. ओके? म्हणजे तो तिला फक्त डिशेसची नाव बघायला सांगत होता. त्याची प्राइजेस बघायची गरज नाही म्हणाला. अहो पण तरीही. Okay, let me do this. तुझ्याच्याने नाहीच होणार. ती नुसते रेट पाहत राहील आणि काहीच ऑर्डर करणार नाही म्हणून त्याने मेनू कार्ड आपल्या हातात घेतलं. तसंही एवढ्या दिवसांमध्ये तिच्या खाण्यापिण्याच्या आवडीनिवडी त्याला माहीत झाल्या होत्या. मग त्याने 2 राईसच्या आणि 2 पनीरच्या डिशेस मागवल्या. सूपसाठी ती नाही म्हणाली. अहो, मी ऑफिस कधीपासून जॉईन करू? कधीचं विचारायचं होतं तिला. आता निवांत वेळ मिळाला तेव्हा तिने विचारलं. तुझ्या केबिनचं काम थोडं बाकी आहे, 1-2 दिवसात कंप्लीट होईल. मग नेक्स्ट वीक पासून जॉईन करू शकतेस तू. ते ऐकून धक्काच बसला तिला. केबिन? मला कशाला हवी केबिन? तिच्या मते तिला एखादा डेस्क दिला असता तरी पुरेसा होता. तीच कल्पना करत होती ती. मग माझ्या केबिनमध्येच बसून काम करणार आहे तू? तसं काही प्रॉब्लेम नाही आहे मला, पण मग माझं कामात लक्ष लागणार नाही. सारखं तुझ्या बाजूला येऊन बसेल आहे. आणि मग तो हसून म्हणाला, त्यावर ती लाजली. तसं नव्हतं म्हणायचं मला. तिने नजर वळवून दुसरीकडे पाहून घेतलं. एखादी छोटीशी जागाही चालली असती माझ्यासाठी म्हणून म्हणाले मी. तुला चालेल पण मला अजिबात चालणार नाही. का? काय प्रॉब्लेम आहे? कंपनीची मालकीन आहेस तू मॅडम, बाहेर बसून काम करणार तुम्ही? Your cabin will get ready in a day or two. तसंही तुझ्याकडे जे काम आहे that will be very confidential. त्याच्यामुळे तू तुझ्या केबिनमध्येच बसून काम करणार. त्यावर मात्र तिने जास्त आर्ग्युमेंट केलं नाही. फक्त हो मध्ये मान डोलावली. कारण इतक्या दिवसात तिला कळून चुकलं होतं, त्याला जी गोष्ट योग्य वाटते तो तीच करतो. आणि साहजिक होतं, त्याची बायको होती ती. बाहेर बसून काम केलं असतं तर कसं चालवून घेतलं असतं त्याने. तुम्ही अक्कासाहेबांना सांगितलं का? काय म्हणाल्या त्या? बऱ्याच वेळापासून हा प्रश्न मनात रेंगाळत होता. शिवाय तो तिथे जाऊन नेमकं काय बोलला हेही जाणून घ्यायचं होतं. हो, सांगितलं त्यांना. खूप खुश झाल्यात त्या. तुझीच आयडिया होती हे सुद्धा सांगितलं मी. मग काय म्हणाल्या? तिला काही स्वतःचं कौतुक ऐकून घ्यायचं नव्हतं, पण किमान त्यांची तिच्याबद्दलची जी मतं आहे ती चुकीची आहे एवढी जाणीव तरी त्यांना व्हायला हवी होती. तिच्या प्रश्नावर त्याने लगेच उत्तर दिलं नाही.
त्यांना विश्वास बसलाच नसेल ना? असू दे पावनी, तू नको एवढा विचार करूस. आपण समोरच्याला फक्त समजावून सांगू शकतो. बाकी स्वतःचं मत बदलायचं की नाही ते आपल्या हातात नाहीये. त्यांना जो विचार करायचा आहे तो करू दे. तू नको लोड घेऊस. कारण अक्कासाहेबांचा तटस्थ स्वभाव पाहता त्याच्या एवढं समजावल्यानंतरही त्यांच्या विचारात काही बदल होईल याबद्दल तो अजिबात शुअर नव्हता. त्याने म्हटल्यावर मग तिनेही जास्त प्रश्न विचारले नाही. तेवढ्यात वेटरने येऊन त्यांचं जेवण सर्व्ह केलं. पावनी, उद्यापर्यंत तुझ्या घराचं काम सुरू होईल. महिन्याभरात रेडी होईल सगळं. एवढ्या लवकर कसं होईल पण? कदाचित त्यापेक्षा पण लवकर. ओके, ठीक आहे. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. नम्रताचा फोन होता. तिने कशासाठी फोन केला असेल बहुतेक कल्पना होती त्याला, म्हणून त्याने फोन रिसीव्ह केला. फोन समोरच ठेवला असल्याने तिने स्क्रीनवरचं नम्रताचं नाव वाचलं होतं. त्या दिवशी नंतर जगदीश राजपूत हा विषय त्या दोघांमध्ये निघालाच नव्हता. ना तिने जास्तीचं काही विचारलं ना त्याने काही सांगितलं. तो चॅप्टर पूर्णतः क्लोज झाला होता त्यांच्या लाईफमधून. एक दोन वाक्य बोलून त्याने फोन ठेवून दिला. या विषयावर त्याच्याशी बोलू की नको याच संभ्रमात होती ती. विचारायचं होतं, पण मग त्याला नसतं आवडलं तर? या नम्रता आंटी ते पुढे काय विचारणार हे तो ओळखून होता, म्हणून त्याने उत्तर दिलं. त्यांच्या सगळ्या कंपनीचे 20% शेअर आपण विकत घेतले. पण मग त्या आता? त्या त्यांच्या मुलीला घेऊन कायमच्या ऑस्ट्रेलियाला शिफ्ट होतात आहे. त्याला आश्चर्य वाटलं. हिला अजूनही जगदीश राजपूतची नाही पण त्याच्या बायकोची काळजी होती. चांगल्या माणसांचं असंच असतं. त्यावर ती गप्प झाली. तिच्या किडनॅपिंगचा प्रसंग आठवला आणि सोबत त्या तानियाने तिला धक्का देऊन पाडण्याचा प्रयत्न केला तेही आठवलं. क्षणभरासाठी भीतीच वाटली तिला. तानी आणि जगदीश राजपूत विषयी तिच्या मनात काहीच नसलं तरी नम्रताला उगाचच त्या सगळ्यांचा त्रास होऊ नये असं वाटून गेलं कुठेतरी. त्याने हलकेच तिच्या हातावर हात ठेवला. What happened? त्यावर तिने हसून नकारार्थी मान हलवली. आपण पुन्हा फार्म हाऊसला कधी जायचं? मला आपला वाडा सुद्धा बघायचा आहे. मागच्या वेळी अगदी काही तासात परत आलो होतो आपण. सगळं बघायचं राहून गेलं. तुझी खरंच इच्छा आहे का? हो, अर्थात. मी तर हाजी साहेबांना सुद्धा सांगितलं. आणि यावेळी गेलो की तुम्ही अजिबात घाई करायची नाही हं. आणि तुमचं काम तर इथेच ठेवून यायचं. ठीक आहे, जाऊया लवकरच. मग इकडल्या तिकडल्या गप्पांमध्ये त्यांचं जेवण आटोपलं. त्याला बरंच वाटलं की तिला बाहेर जेवायला घेऊन आला तो. मग घरी आल्यावर पाहिलेला तिचा चेहरा आणि आताचा खूप फरक पडला होता. जरा अपराधीपणाही जाणवला त्याला. त्याच्या कामाच्या व्यापात तिला असं बाहेर वगैरे घेऊन येणं सुचलंच नाही. जेवण आटोपल्यावर दोघेही घरी आले. दुसऱ्या दिवशी सकाळी सुभेदार मॅडम आल्यात. आजपासून गाण्याचा रियाज सुरू होणार होता तिचा. सध्या तरी आठवड्यातून 2 दिवस येणार होत्या त्या.
आजच्या रियाजाची सुरुवात तिने आजीसाहेबांच्या आवडत्या भजनापासूनच केली. तोरा मन दर्पण कहलाए, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए. मन ही देवता मन ही ईश्वर, मन से बडा ना कोय. मन उजियारा जब जब फैले, जग उजियारा होय. इस उजले दर्पण पर कोई धूल न जमने पाए, तोरा मन दर्पण कहलाए. सुख की कलियां दुख के काटे, मन सबका आधार. मन से कोई बात छिपे ना, मन के नैन हजार. जग से चाहे भाग ले कोई, मन से भाग न पाए, तोरा मन दर्पण कहलाए. तन की दौलत ढलती छाया, मन का धन अनमोल. तन के कारण मन के धन को मत माटी में तोल. मन की कदर भुलाने वाले, हिरा जन्म गवाए, तोरा मन दर्पण कहलाए. भजन संपलं तसं तिने समोर पाहिलं तर डोळ्यात पाणी आणि अतिशय करुण भाव घेऊन तिच्याकडे पाहत उभ्या असलेल्या अक्कासाहेब दिसल्या तिला.